मुलांना मावशीकडे सोपवणे आईला पडले महागात, कारण ऐकून धक्काच बसेल. संशय हा नात्याचा विनाश करण्यासाठी कारणीभूत ठरतो. त्यातही पती पत्नीच्या नात्यात संशय शिरला तर एखाद्याचा बळी गेल्याशिवाय राहत नाही. गरिबीने पिचलेल्या संसारात दारूचा शिरकाव आणि त्यातून पत्नीबद्दल मनात संशय ही दुष्ट मालिका अनेक घराघरात दिसते. याच पद्धतीने कोल्हापूर जिल्ह्यात एक घटना घडली. गरिबीची परिस्थिती असल्याने पती पत्नी दोघे काम करून संसार चालवत होते. पण पतीला दारूचे व्यसन लागले. नशेत तो पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागला. एकीकडे ती पतीचे व्यसन सुटावे म्हणून प्रयत्न करत होती, तर दुसरीकडे तो तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण करत होता. त्याचा संशय इतका बळावला की अखेर त्याने पत्नीचा नाहक खून केला. या दुर्दैवी घटनेची शिवाजीनगर पोलिसांतून मिळालेली माहिती अशी. इचलकरंजी शहर परिसरात यंत्रमाग कारखाने जास्त असल्याने यंत्रमाग कामगारांची संख्या ही लक्षणीय आहे. दिलीप मनोहर धावत्रे हा इचलकरंजी येथील कबनूर परिसरातील स्वामीमळा येथे राहायला आहे. त्याचा विवाह सन दोन हजार दहा साली ओगलेवाडी येथील मनीषा काजवे हिच्याशी समाजाच्या रीतिरिवाजानुसार झाला होता. या दाम्पत्यांना दोन मुले झाली. दोघेही नवरा बायको उदरनिर्वाहासाठी कोरोची येथील यंत्रमाग कारखान्यात वही फणीचे काम करत होते. दिलीपला वही फणीची काम करत असताना दारू पिण्याचे व्यसन लागले. तो रोज दारू पिऊन बायको मनीषाबरोबर भांडण करत होता. त्याच्या कामाचे सगळे पैसे दारूसाठी खर्च होत असल्यामुळे घरचा प्रपंच आणि मुलांचे शिक्षण करत असताना मनीषाला तारेवरची कसरत करावी लागत होती. त्यातून नवरा बायकोची रोज भांडणे होऊ लागली. त्या भांडणात दिलीप हा मनीषाला मारहाण करत तिच्या चारित्र्यावर संशय घेत होता. त्याला वाटत होते की तिचे दुसऱ्या पुरुषाबरोबर काहीतरी संबंध आहेत. या संशयातून तो तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत होता. दारू पिऊन आले की घरात नुसता धिंगाणा घालत तिच्या केसांना ओढत तिला शिव्या देत मारहाण करत होता. रोजच्या भांडणाचा परिणाम मुलांच्या शिक्षणावर होत असल्याने मनीषाने आपल्या दोन्ही मुलांना गेल्या दोन तीन वर्षापासून शिक्षणासाठी कराड येथे आपल्या बहिणीकडे ठेवले होते. त्यामुळे इचलकरंजी येथील घरात फक्त दोघे नवरा बायकोच राहत होते. दिलीपचे दारू पिण्याचे प्रमाण वाढल्याने मनीषा काळजीत होती. त्याच्या दारूच्या व्यसनाने तो आता वारंवार आजारी पडत होता. त्याला काय होऊ नये म्हणून मनीषा त्याचे व्यसन सोडवण्यासाठी प्रयत्न करत होती. परंतु दिलीप काही दारू सोडत नव्हता. तिने त्याला दारू सोडा म्हणून सांगितले की तो उलट तिच्या चारित्र्यावर संशय घेत शिवीगाळ करत होता. याचा तिला राग येत होता. पण काही झाले तरी तो नवरा होता म्हणून ती गप्प राहत होती.
तिने आपल्याला होणारा त्रास आपला भाऊ कुमार काजवे याला सांगितलेला होता. त्याने आपल्या दाजीला चार शहाणपणाच्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा दिलीपने त्यालाच, तुझ्या बहिणीला अगोदर समजाव, तिचे कोणाबरोबर तरी लफडे चालू आहे ना, ते बंद कर मग बोल, असे सुनावले. हे बोलणे ऐकून त्याला काही सुचेना, तो गप्प राहिला. वयाची पंचेचाळीशी ओलांडली तरी दिलीपला संसाराची आणि मुलांच्या शिक्षणाची काही काळजी नव्हती. येईल तो दिवस दारू पिण्यात तो ढकलत होता. तरी मनीषा ही त्याचे दारू पिण्याचे व्यसन सुटावे म्हणून प्रयत्न करतच होती. कुणी काय औषध सांगितले अथवा दारू सोडण्याचा उपाय सांगितला तर ते करत होते, परंतु त्याचा दिलीपवर काहीच परिणाम होत नव्हता. त्यातच अलीकडे तिला पंढरपूर येथे दारू सोडण्याचे औषध मिळाले. त्याने गळ्यात माळ घातली की त्याचे दारूचे व्यसनही सुटते याची माहिती मनीषाला मिळालेली होती. सध्या पंढरपूर येथे माघीची वारी चालू असल्याने तिने नवऱ्याला पंढरपूरला जाऊन गळ्यात पांडुरंगाच्या नावाने माळ घाला म्हणजे तुमचे दारूचे व्यसन सुटेल आणि आपला संसार चांगला होईल अशी समजूत काढली. त्याला पंढरपूर येथे मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी पाठवून दिले. बायकोच्या आणि पै पाहुण्याच्या सांगण्यावरून नाही होय म्हणत दिलीप पंढरपूरला गेला. तिथे त्याने दारू सोडण्याचे औषध घेतले, परंतु त्याच्या डोक्यातून पत्नीच्या चारित्र्याचा संशय काही जात नव्हता. तो गुरुवार दिनांक सहा रोजी पंढरपूरहून इचलकरंजीला परत आला. तो घरी आल्यावर मनीषाने त्याला तुम्ही औषध घेतले का म्हणून विचारले. त्यावर मी काय औषध घेतले नाही, मी औषध घेऊन काय करू, तू तुझे बाहेरचे लफडे चालू ठेवणार आणि मला औषध देणार काय, असे म्हणत त्याने तिच्याशी भांडण काढले. दिवसभर त्यांची भांडणे चालूच होती. रागाच्या भरात त्याने दिवसभर दारू ढोसली. तो रात्री परत दारूच्या नशेतच घराकडे आला. रागाच्या भरात असणाऱ्या मनीषाने त्याची झाडाझडतीच घेतली. तो तिच्या चारित्र्यावर संशय घेत तिच्याशी भांडू लागला. तेव्हा शेजाऱ्यांनी त्यांची भांडणे मिटवली. ती रागाच्या भरात न जेवता झोपली होती. दिलीपही तसाच झोपायला गेला, परंतु त्याला झोप काही लागत नव्हती. रात्रभर तो या कुशीवरून त्या कुशीवर वळत पडला होता. त्याच्या डोक्यात मनीषाबद्दल संशय उफाळून आला होता. त्याच्या मनात राग धुमसत होता. तर तिकडे मनीषा झोपी गेलेली होती. तिला काय माहिती होते की आजची रात्र ही तिची शेवटची रात्र आहे. त्याच्या डोक्यात हा सैतानी विचार चालू असताना पहाटे तीन ते चार वाजण्याचा सुमार असावा. त्याची पापणी मिटत नव्हती. डोक्यात फक्त वासनाद विचार आणि बायकोच्या चारित्र्याचा संशय येत होते. त्याने रागाने घरात ठेवलेला कोयता घेतला. मनीषा एका कुशीवर झोपलेली होती. तिच्याकडे रागाने बघत त्याने तिच्या गळ्यावर, चेहऱ्यावर आणि मानेवर कोयत्याने वार केले. तिला काहीच हालचाल करण्याची संधी मिळाली नाही.
जागीच तिचा मृत्यू झाला होता. तो तसाच तिच्या रक्तबंबाळ मृतदेहाजवळ शांतपणे बसून राहिला. दिवस उजाडण्यास सुरुवात झाल्यावर त्याने घराचा दरवाजा उघडला. शेजाऱ्यांना बोलावून घेतले. त्यांना सांगितले की मी माझ्या बायकोचा कोयत्याने खून केला आहे आणि मी आता पोलीस स्टेशनला जात आहे. गुरुवार पहाटे ही खुनाची घटना स्वामी मळा परिसरातील लोकांना समजताच जो तो घटनास्थळी धाव घेत होता. घटनास्थळी बघ्यांची गर्दी वाढली होती. इकडे दिलीप सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. त्याने तेथील कर्तव्यावर असलेल्या पोलिसांना सांगितले की मी माझ्या बायकोचा खून करून आलो आहे. त्याच्या तोंडून खुनाची घटना ऐकल्यावर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि ही माहिती आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेची माहिती घेतली. तोपर्यंत शिवाजीनगर पोलिसांनी या घटनेची माहिती मयत मनीषा हिचा ओगलेवाडी येथील भाऊ कुमार काजवे आणि त्याच्या इतर नातेवाईकांना कळवली. सकाळी नऊ वाजेपर्यंत ओगलेवाडी येथून कुमार काजवे आणि कराड येथून मनीषा हिची बहीण आणि मनीषाची दोन्ही मुले घटनास्थळी आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून घटनास्थळी रक्ताने माखलेला कोयता ताब्यात घेतला. रक्ताच्या थरोळ्यात पडलेला मनीषा हिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल येथे पाठवून दिला. या घटनेची फिर्याद मयत मनीषा हिचा भाऊ कुमार रामचंद्र काजवे याच्याकडून शिवाजीनगर पोलिसांनी घेतली. त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी मनीषा दिलीप दहावत्रे वय वर्षे चाळीस हिच्या खून प्रकरणी तिचा पती दिलीप मनोहर दहावत्रे वय वर्षे पंचेचाळीस याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्याला इचलकरंजी येथील प्रथम वर्ग कोर्टासमोर उभे केले असता कोर्टाने दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतची पोलीस कोठडी सुनावली होती. पोलीस कोठडी दरम्यान पोलिसांनी त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला कोयता व त्याच्या अंगावरील रक्ताने माखलेले कपडे जप्त केले. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.